नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव परत एकदा लाखापार गेलेले आहेत आणि हे आपल्याला आज पाहिजे आहेत. आजपर्यंत सोन्याचे भाव लाखापार जायची ही दुसरीच वेळ आहे आणि दुसऱ्या वेळेला सोन्याचे भाव चक्क लाख क्रॉस करून गेलेले आहेत आणि आता मात्र सोनं थांबणार नाही असंच दिसून येतं. त्याचे प्रमुख कारणही आहे. तर मित्रांनो, आता सगळ्या गोष्टी समाप्त झाल्या असून, लग्नसराई संपल्या असून तरी सोनं जर लाखापार जात असेल तर मात्र सोनं आता वापस येणं मुश्किल दिसत आहे. कारण आता सोन्यात इन्व्हेस्टर वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. मात्र लाखापार गेलेलं सोनं 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट हे एका दिवसात न जाता मागच्या 3 दिवसात गेलेलं आहे. कुठे 24 कॅरेट सोनं 95-94वर आलतं, आता कुठे 1 लाख क्रॉस करून 3 दिवसात त्यांनी उडी मारलेली आहे. मित्रांनो, ताजे भाव जाणून घेऊया 18, 22, 24 कॅरेटचे. वजनी 1 ग्राम 18 कॅरेट सोनं कालचा भाव होता 7,446, आजचा भाव आहे 7,650, म्हणजेच 204 रुपयांनी 1 ग्राम 18 कॅरेट सोनं वाढलं. वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 59,568, आजचा भाव आहे 61,200, म्हणजेच 1,632 रुपयानं फक्त 8 ग्रामचं सोनं वाढलं. मित्रांनो, विचार करू शकता तुम्ही, तोळ्यामागं 300-400 रुपये वाढणारं सोनं डायरेक्ट 8 ग्राम मागं 1,632 रुपयांनी वाढलं. यानंतर 18 कॅरेट 10 ग्राम वजनी 74,460 रुपये कालचा भाव होता, तर 76,500 आजचा भाव आहे, म्हणजेच 2,040 रुपयांनी 18 कॅरेट सोनं 10 ग्राम मागे वाढलं आहे. 22 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 1 ग्राम 9,100 कालचा भाव होता, 9,295 आजचा भाव आहे. 195 रुपयाची वाढ जागेवरच पाहायला भेटते. यानंतर वजनी 8 ग्राम 72,800 कालचा भाव होता, तर 74,360 आजचा भाव आहे. 1,560 रुपयाची वाढ आपल्याला जागेवर पाहायला भेटत आहे. यानंतर मात्र वजनी 10 ग्राम 91,000 कालचा भाव होता, तर 92,950 आजचा भाव आहे. याचाच अर्थ 1,950 रुपयांनी शुद्ध 22 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी वाढलेलं आहे. यानंतर मात्र शुद्ध 24 कॅरेट सोनं आपल्याला पाहिजे आहे. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9,928, आजचा भाव गेला आहे 10,140. 212 रुपयांनी सोनं वाढल्याचं आपल्याला नमूद होतं, तेही 1 ग्राम मागं. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 79,424, आजचा भाव आहे 81,120, म्हणजे 1,696 रुपयांनी आज सोनं वाढल्याचं आपल्याला 8 ग्राम वजनामागं लक्षात येतं.
यानंतर मात्र वजनी 10 ग्राम, कालचा भाव होता 99,280, आजचा भाव आहे 1,00,400, म्हणजेच 2140 2120 रुपयांनी सोनं वाढल्याचं लक्षात येतं. मित्रांनो, लगातार 3 दिवस झालं सोनं वाढत आहे. 96-97 हजारवरून 1 लाख अपार सोनं गेलेलं आहे. आता मात्र सामान्यांचं कसं? चांदीचा दर पाहूया. वजनी 1 ग्राम, कालचा भाव होता 109 रुपये, तर आजचा भाव आहे 110 रुपये. याचाच अर्थ 1 रुपयाने चांदी 1 ग्राम मागं वाढली. यानंतर वजन 8 ग्राम, कालचा भाव होता 872 रुपये, आजचा भाव आहे 880. 8 ग्राम मागं 8 रुपयांनी चांदी वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. वजनी 10 ग्राम, कालचा भाव होता 1089, आजचा भाव आहे 1111 रुपयांनी चांदी वाढल्याचं पाहायला भेटतं. वजनी 100 ग्राम, कालचा भाव होता 10,890, आजचा भाव आहे 11,000, म्हणजेच 110 रुपयांनी चांदी वाढल्याचं पाहायला भेटतं. आणि आता 1 किलो चांदी 1,08,900 वरून डायरेक्ट 1,10,000 वर गेली. याचाच अर्थ मित्रांनो, 1100 रुपयांनी चांदी जागेवर वाढल्याचं पाहायला भेटतं. सोन्या चांदीचे हे दर्जे आहेत, आता सतत राहणार असल्याचंही आपल्याला लक्षात येतं. कारण आता मागचा महिना पूर्ण पाहिला आपण, सोनं 10-20 रुपयांनी कमी झालं तर 500-1000 रुपयांनी वाढल्याचं नमूद होत आहे. मात्र आता सोनं उतरेल अशी काही अपेक्षा वाटत नाही. गुंतवणूकदारांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्यांची मात्र चांदीच चांदी आपल्याला पाहायला भेटते. मात्र इथेच प्रश्न पडतो की सामान्य तुमच्या आमच्यासारख्या माणसांचं काय होईल? मित्रांनो, सोन्या चांदीचे रोजचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या लाडक्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढील भागात.